आपल्या धाराशिव शहरातला कॉमेडी करणारा माऊली आचलेकर हा एक तरुण आहे. आता या तरुणाला धाराशिवची कशी जनता पडली आणि धाराशिवमध्ये रोड नाहीत, नाल्या नाहीत, लाईट नाही, कुठल्याही व्यापाऱ्याची व्यवस्था नाही. ही व्यवस्था करण्यासाठी खडतर प्रवास धाराशिव शहरामध्ये देशपांडे स्टँडच्या बाजूला भाजी विक्रेते जे आहेत त्यांची मुलाखत घ्यायला आलो होतो आणि याच ठिकाणी माऊली आचलेकर कॉमेडी मॅन या ठिकाणी सापडला. आपण त्याला विचारूया कशी कॉमेडी करणार उस्मानाबाद शहराची माऊली आचलेकर.
काय नाही सर, आता सध्या फक्त हॉटेल बागेत नाद करते काय एवढं चालू आहे. बागेचं काम व्हायला पाहिजे, त्यानंतर तर बाजाराची पण दुरुस्ती व्हायला पाहिजे.
हा.
इथं सर्व व्यापारी असतील, शेतकरी असतील, त्यांचं हालाकीचं जीवन आहे. त्यांना एक टायमाची भाकर पण व्यवस्थित बसून खाता येत नाही सर इथं.
हा.
रियालिटी म्हणजे रस्ता, आता हे तुम्ही रस्ता बघता इकडं, इथं जर गाडी जाम झाली ना तर कोणाला माळव विकता येत नाही ना, गाडी इकडली खाली येत नाही ना, खालची वरी जात नाही. एवढी अव- म्हणजे लय अवघड परिस्थिती आहे आणि याचा काहीतरी मार्ग निघला पाहिजे आणि नगरपालिकेने याच्यावर काम केलं पाहिजे. धन्यवाद.
आपल्या आपल्या बाजूला जिजाऊ जिजामाता उद्यान म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं नाव.
हम्म. जिजामाता उद्यान, हा, आईचं नाव आहे.
या उद्यानामध्ये डुकर आहेत, संडास करतात लोक, लघवी करतात लोक.
हो ना, हो ना सर,
कसल्याही पद्धतीचं हे जिजामाता उद्यान लोकांसाठी चांगलं नाही आणि लोकांसाठी बसण्यासाठी, म्हाताऱ्या माणसांना नातवाला घेऊन येण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं उद्यान झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
यावर तुझं काय मत आहे?
हो सर, झालं पाहिजे. एवढी चांगली जागा आहे तिथं, प्लेस भरपूर आहे, पण त्याचं काम कोणी करत नाही ना.
हा.
काम केलं पाहिजे, आपल्या गावात काहीतरी झालं पाहिजे नवीन, है ना.
हा. मग हे तुम्हाला मला काय म्हणायचंय, जिजाऊ मातेचा या ठिकाणी अपमान होत नाही का?
होत होत ना, ना
तो जो बोर्ड लावला ना तो बोर्ड सुद्धा घाणीच्या साम्राज्यात पडलाय.
पडलाय.
मग नगरसेवक हिंदुत्वाच्या भाषा बोलणारे, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान बाळगणारे, ज्या शिवरायांच्या मातेचा बोर्ड घाणीच्या साम्राज्यात पडतोय त्याला सुरक्षित जागेवर नेऊन सुद्धा ठेवलं नाही, मग नगरसेवक करतात काय? आणि नगर परिके- परिषदेच्या शिव मॅडम यांचं या उद्यानाकडे दुर्लक्ष आहे, याच्याबद्दल काय म्हणाल?
नाही मॅडम, सगळ्यांनी मिळून सामोरे या आणि काहीतरी हातभार लावा, निधी आणा, काही करा, पण त्या जिजामाता उद्यानाचं काम झालं पाहिजे. एक तर काम तर करा, नाही तर त्या बागेचं नाव चेंज करून टाका, बस एवढंच म्हणणं आहे माझं. बाकी काही
काय मत आहे तुमचं? काय मत आहे साहेब?
बरोबर आहे.
जिजामाता उद्यान घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण केलं जाते पूर्ण देशामध्ये आणि त्या शिवरायांच्या आईचं नाव इथं बोर्ड घाणीच्या साम्राज्यात पडलाय.
दिलेला
नुसता बोर्ड सुद्धा सुरक्षित जागेवर नेला नाही. काय म्हणाले याच्यावर?
नाही, बरोबर आहे.
हा
त्यांना बोललाय ते बरोबर आहे. एक तर नाव बदला नाही तर बाजार.
काय म्हणणं आहे साहेब?
अरे झोपी घ्या, प्रशासनच झोपी गेलेलं आहे, झोपी गेले
ऑपरेशन झोपी गेलंय, पण तुम्ही झोपी गेलात ना मतदार.
नाही ना, मतदार तर झोपी, मतदार तर मतदार बी चुत्याच म्हणायचं, एक लक्षात ठेवा.
तर अहो तुम्ही मतदान दिलंय, तुम्ही नगरसेवकाला का धरत नाहीत गचुंडीला की इथं जिजामातेचं बोर्ड घाणीच्या साम्राज्यात पडलाय, शिवरायांच्या मातोश्री आहेत आणि तू का झोपी गेलात का विचारलं नाही तुम्ही?
काय हा? हा? नाही नाही, विचारायला पाहिजे जनतेने बी समजून विचारायला पाहिजे, आपण विचारावं स्वतः. काय?
तर बघा, हे घाणीचं साम्राज्य जिजामाता उद्यान भाजी मार्केटच्या बाजूलाच आहे. बसण्यासाठी कसली सोय नाही, नातवंडाला खेळवण्यासाठी पूर्वी मागच्या वीस वर्षापूर्वी जिजामाता उद्यानमध्ये लोक नातवंडाला खेळण्यासाठी आजो आजोबा येत होते. आता आजो आजोबाला बसाय सुद्धा जागा नाही, अशी परिस्थिती जिजामाता उद्यानची आहे आणि या भाजी मार्केटची आहे. तर या भाजी मार्केटची आणि जिजामाता उद्यानची अत्यंत चांगल्या सोयी ठेवून उद्यान चांगल्या प्रकारचं बनवावं अशीच मागणी जनतेची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय करतात ती. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.